लंघोनी आला
पांपते.
येते शोधिता सीता सत्वे अधोगती मज आले.
काय काय म्हणले माझे हनुमानजी? अरे मी एवढा मोठा चारशे कोसाचा समुद्र उल्लंघन करून लंकेच्या ठिकाणी आलो, कारण असताना मला या ठिकाणी जटायूच्या भावानं सांगितलं होतं अशोकवनाच्या ठिकाणी सीतामाई, मी सीतामाईला शोधतोय, अशोकवन कुठे ते शोधतोय, पण मला सापडत नाही. मला अधोगतीला जावं लागेल का? कारण माझ्या ब्रह्मचार्य व्रताचं परिपालन करणं माझं कर्तव्य आहे. मी संन्यासी आहे, मला अधोगतीला जावं लागणार का देवा? मला नरकाची प्राप्ती होईल का? कोण म्हणतोय? असताना मोठा असणारे माझे आणि हनुमान आणि त्या ठिकाणी विचार करू लागले. हो महाराज बोला.
नग्न स्त्रियांचे दर्शन तेची ब्रह्मचर्य नागवन ते ते देखोनी मैथुन पतन मजाले.
काय बोलाय, काय म्हणले हनुमानजी? माझे हनुमानजी काय म्हणले? कारण ब्रह्मचार्य व्रताचा जर भंग होत असेल संन्याशानं, ज्यानं ब्रह्मचार्य व्रताचं परिपालन केलं त्यानं स्त्रीचं नारी पुरुषाचं संभाषण, स्त्री पुरुषाचं मैथन बघू नाही, आणि ते जर बघितलं तर त्याला अधपाताला जावं लागेल, नरकाची प्राप्ती होईल. अशा प्रकारे असणारे माझे हनुमानजी त्या ठिकाणी मनामध्ये विचार करू लागले. महाराज बोला.
सीता शोधिता संकटे ब्रह्मचर्य होईल तुटे, ना शोधिता उठा उठे श्रीराम जगजेठी शोभेले.
काय गोड महाराज रामायण म्हणून नाथ महाराजाचं माय काय म्हणते? हनुमानजीने सांगितलं मी सीतामाईचा शोध करतोय, मला सीतामाई तर भेटतच नाही, पण अशा प्रकारचं जे संन्यासी जे ब्रह्मचार्य व्रताचं परिपालन करतो त्या ब्रह्मचार्य व्रताचं परिपालन करणाऱ्याने ह्या गोष्टी बघू नाहीत अशा प्रकारच्या, ते मी बघतोय. देवा भगवान रामचंद्र प्रभू, देवा भगवान, कारण या संकटामध्ये आता मी पडलो की रे, आणि जर मी सीतामाईचा शोध करण्यासाठी घराघर दांडाळी जर नाही घेतली तर जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू माझ्यावर असणारे क्रोधान्वित होतील, माझ्यावर रागावतील, माझ्या भगवंताचं कार्य माझ्याच्यानं परिपूर्ण झालं नाही तर मला हा दुर्गतीला जावं लागेल, नरकाची प्राप्ती होईल. अशा प्रकारे असणारे माझे हनुमानजी आणि त्या ठिकाणी मनामध्ये विचार करू लागले. महाराज बोला.
बलिया रघुत्तम वृथा जन्म वृथा कर्म वृथा गेला भजन धर्म अति दुर्गम मजाले.
काय म्हणते काय म्हणते हनुमानजी? जर मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं कार्य असणारं कार्य परिपूर्ण करू शकलो नाही तर माझं भजन व्यर्थ आहे. मी असणारं जे चिंतन केलं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं सगळं खोटं आहे. कारण मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं कार्य परिपूर्ण जर नाही करू शकलो तर मला नरकाची प्राप्ती होईल, अधोगतीला जावं लागेल. अशा प्रकारे असणारे माझे हनुमान आणि त्या ठिकाणी विचार करू लागले. महाराज बोला.
शुद्धी करिता न फिरता आपेश येईले माझे
माता,
काय करू श्री रघुनाथा. पाणी आलं डोळ्याला,
पाणी आलं अवघड आहे.
डोळ्याला आलं पाणी. काय होई काय होई शुद्धी करिता न फिरता आपेस येईले माझे माता, काय करू श्री रघुनाथा दिदाता मज होये.
भगवान रामचंद्र देवा देवा भगवान रामचंद्र प्रभू मला बुद्धी दिले देवा, कारण बुद्धिदाता तूच आहेस माझा, तू मला बुद्धी दे भगवंता देवा. आणि मला ज्याच्यामुळं माझी आई माझी सीतामाय आणि माझी भक्ती माझी भेट होईल आणि मग देवा तुमचं कार्य परिपूर्ण मी करू शकाल अशा प्रकारची बुद्धी मला तू देवा दे. अशा प्रकारे हनुमान जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा त्या ठिकाणी धावा करू लागले. महाराज बोला.
दुर्बुद्धी मतास्मी हे हे प्रतिज्ञा तुझी आप आगमन निगमी माझे संकटो संभ्रमी कृपानुधर्मी पावावे.
देवा कृपा कर तो जर कृपा केलीस कृपा कटाक्षने हळिले आपल्या पदी बैसविले बाप रखुमादेवीवरून मजा ऐसे केले. देवा कृपा करके मी तुझ्याजवळ प्रतिज्ञा केली. काय प्रतिज्ञा केले की असताना मी चाललो देवा, मी सीतामाईचा शोध करील, सीतामाईची शुद्धी घेऊन येईल अशा प्रकारची प्रतिज्ञा देवा तुमच्या समोर केली. तुमच्या पायाची शपथ पाहिली, तुमचे पाय धरले देवा मला गर्व आला का काय, मला अभिमान झाला का काय भगवंता धावणं माझ्यावर कृपा करणं अशा प्रकारे असणारे माझ्या हनुमानजी जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा धावा करू लागले महाराज. मला
हनुमंताची अति चिंता कळू सरले श्री रघुनाथा, प्रगटला हृदयातंता भक्त सायार्थी श्रीरामा.
माऊली म्हणतात एका ठिकाणी जे जे भेटे भूत ते ते जाणी जे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. कारण असणार किती गोड आहे. त्या ठिकाणी हनुमानजीनं मनामध्ये विचार केला, देवा लवकर या ना, मला तुम्ही असणार ज्ञान सद्बुद्धी द्या, सुविचार सांगा, ज्याच्यामुळे काय होईल मला जगत चालक जगत जनी माझ्या सीतामाईची मला भेट होईल, देवा लवकर या. कारण धाव धाव गा रामराया, काय धावा केला पुन्हा माझ्या हनुमानजीने आणि सांगितलं देवा लवकर बुद्धी दाता हो आणि मला बुद्धी दे, ज्याच्यामुळे माझी आणि माझी सीतामाय माझ्या भक्तीची भेट होईल. अशा प्रकारच्या हनुमानजी आणि त्या ठिकाणी धावा करू लागले.
मुखे श्रीराम नाम मुद्रा हृदय स्मरता श्रीरामचंद्रा, उल्हास झाला त्या कपिंद्रा, श्रीराम भार्या शोधवया.
रामायणात महाराजांचं रामायण काय भाग्य काय पुण्य. अरे गोपाळ बाबाची कृपा आहे घागरवाड्यावर, बाबाची कृपा झाली म्हणून इथं रामायण लावलं हे कोणी या चार भावांना, आणि सगळं गाव त्यांच्या पाठीशी उभं राहिले. आमचे हनुमान बाप्पा बी आणि आमचे जुने, कारण इथं मी घागरवाड्याला ज्यावेळेस यायचो त्यावेळेस आमचे आबा, कारण आबा मला भेटायचे, मी आबाच्या घरी जायचो आणि आबाचे वडील असायचे महाराज, काय माया करायचं म्हातारं ते, मला जेवल्याशिवाय जाऊच द्यायचं नाही कुणा आबाच्या वडिलांनी. अशा प्रकारची अवस्था की आबा सुद्धा यायला लागले. अशा प्रकारे असणारे सगळे रामभक्त आणि रामभक्त याच्यावर कृपा झाली घागरवाड्यावर. कोणाची? माझ्या गोपाळ बाबाची कृपा झाली म्हणून इथं रामायण लागलं. माझ्या हनुमानजींनी सांगितलं, काय सांगितलं हनुमानजी? भगवान रामचंद्र प्रभू देवा काय करा, लवकर या लवकर, मला बुद्धिदाता व्हा, मी तुमच्या पायाच्या ठिकाणी असणार त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली आहे माझी आणि भक्तीची, माझी आणि सीतामाईची भेट मला घालून द्या. अशा प्रकारे असताना आणि त्या ठिकाणी विचार करू लागले.
करिता श्रीरामाचे स्मरण हृदय आली आठवण देखता परदार मैथुन बाधकपण मज नाही.
काय गोड आहे कथा. हनुमानजी माझे सावध होते. बुद्धी दिली कुणी? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने. कारण भगवान रामचंद्र प्रभूची मुद्रिका कुठं होती? हनुमानजीच्या मुखामध्ये होती, मुखामध्ये. आणि रात्रंदिवस मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं नामचिंतन करतोय. राम नाम वदो वाणी मना झाली समाधानी, म्हणता राम वेळोवेळा जळती पापे अग्नी जिव्हाळा. राम नामाचा प्रताप काय पुढे येईल पाप. काय गोड काय गोड आहे रामायण, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं रामायण. माझ्या हनुमानजींनी सांगितलं, अरे मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा चिंतन करतोय, पाप कसं येईल, येऊ शकत नाही. अशा प्रकारची असणारी बुद्धी माझ्या हनुमानजीला झाली. महाराज बोला,
देखता परदारे नग्न देखोनी परदारो मैथुने मज नाही काम कामनो श्रीरामचरण प्रसादे.
किती गोड आहे रामायण. माझ्या हनुमानजींनी सांगितलं, जरी स्त्रीचं आणि पुरुषाचं संभाषण ऐकलं, त्यांचं मैथून बघितलं, त्यांची नग्न अवस्था बघितली, पण मला ते कारण काय करतो मी माझ्या मुखामध्ये माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची असणारी अवतार मुद्रिका आहे, अवतार मुद्रिका. मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं रात्रंदिवस असताना नामचिंतन करतोय आणि मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करीत असल्यामुळं मला काही कसल्याही प्रकारची भीती नाही, कुठल्याही पापाचा मला स्पर्श होऊ शकत नाही. अशा प्रकारची बुद्धी जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने आणि हनुमानजीने दिली. महाराज बोला,
चित्ता माझी कामाची वस्ती तेने चिते करिता श्रीराम भक्ती, चित्त पावलिया चैतन्य स्थिती कामानिवृत्ती सहजेचे.
माझ्या हनुमानजींनी सांगितलं, मी जरी अशा प्रकारचं दृश्य बघितलं पण त्या कामासक्ती असताना मी ब्रह्मचार्य व्रताचं परिपालन करतोय, मी मोठा महान संन्यासी आहे आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची अवतार मुद्रिका माझ्या मुखामध्ये, मी भगवंताचा असताना नामचिंतन करतोय, त्याच्यामुळे मला कसल्याही प्रकारचा पापाचा दुःखाचा बाधा होऊ शकत नाही. अशा प्रकारे असणारे माझ्या हनुमानजी त्या ठिकाणी विचार करू लागले.
जेवी अंधारी राती खद्योत नक्षत्रे लख लखते तेथे उगवल्या गवसते अस्त पावती अवघिये.
काय बोलाय रामायण या ठिकाणी नाथ महाराजांनी दृष्टांत दिलाय. रात्रीच्या वेळा अंधारी रात्र असते महाराज, अंधारी, आणि अंधाऱ्या रात्रीमध्ये असणारे चमकणारे किडे असतात, ते चम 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 चमकतात कधी रात्रीच्या वेळाला. पण ज्यावेळेस असताना सकाळी सूर्योदय होतो महाराज, आणि सूर्याचा असताना ज्यावेळेस प्रकाश सूर्योदय झाल्यानंतर अंधार नाहीसा होऊन जातो, आणि अंधार नाहीसा होऊन गेल्यानंतर काय होतं मग त्या ठिकाणी? अशा प्रकारचा संपूर्ण अंधार नाहीसा झाल्यानंतर सगळा प्रकाश पडलेला असतो. त्याप्रमाणे असताना काय केलं माझ्या हनुमानजीने जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन केलं, आणि त्याच प्रकारे जसा सूर्याचा लख प्रकाश पडतो तसा माझ्या हनुमानजीच्या अंतःकरणामध्ये आणि असणारा प्रकाश पडला असं नाथ महाराजांनी वर्णन केलं.
तेवी काम क्रोध लख लखते तेरे चित्ते करिता भक्ते राम प्रगटलिया सर्वभूते अस्त पावती काम क्रोध.
किती गोड आहे. राम म्हणता रामची होईजे, पदी बसून पदवी घेईजे, आयसे सुख वचनी आहे विश्वासे अनुभव पाहे. विश्वास ठेवा महाराज. किंवा दुसऱ्या तुकाराम महाराज म्हणतात, संत चरण रज
लागता वासनेचे बीज जळून जाय, नामी उपजे आवडी सुख घडोघडी.
मग राम काय बोल माझ्या हनुमानजीने त्या ठिकाणी विचार केला, माझ्या हनुमानजीने सुख झालं, समाधान झालं, आनंद झाला. आणि माझ्या हनुमानजीने आनंद झाल्यानंतर आनंदवती माझ्या हनुमानजीची झाली. आणि हनुमानजी काय करतात?
इंद्रिया प्रवर्तक मन, मनाचे पोटे स्त्री पुरुष वान, सकळ कामासी कारण मनाची जाण बाधक.
काय म्हणजे हनुमानजी? अरे कशाची स्त्री आणि कशाचा पुरुष, कशाचं मैथुन, कशाचं स्त्री पुरुषाचं संभाषण? कारण मी सावध आहे म्हणे, सावध कशामध्ये हो? मी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या अवतार मुद्रिका माझ्या मुखामध्ये आहे आणि मी असणारा रात्रंदिवस माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करतोय. का? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं कार्य मला परिपूर्ण करायचं आहे. जगत चालक जगत जननी असणारी सद्बुद्धी साहेब सीतादेवी भक्ती सीतामाईचा शोध करायचा.
जेवी जेवी समुद्र जळी लवण कनय विरोन समुद्र होया पण देवी करिता श्रीराम स्मरण मनची परपूर्ण परब्रह्म.
काय म्हणते हनुमान? अरे कारण पाय का तरंग होत जात माऊलीची आता मला काही पूर्ण आठवणा चटकन पाहे पा तरंग होत आणि जात तसे, कारण पाण्यावर तरंग होतात पण ते पाणीच असत. तसं असताना मी काय करतोय, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा असताना रात्रंदिवस अशा प्रकारे नामचिंतन करतोय, भगवंताचं चिंतन करतोय. त्याच्यामुळं कसल्याही प्रकारचा दुःखाचा, कसल्याही प्रकारचा पापाचा लवलेश मला होऊ शकत नाही. अशा प्रकारे असणार माझे रामभक्त हनुमान आणि त्या ठिकाणी विचार करू लागले.
मनाची मावळली मनोवृत्ती स्त्री पुरुषांचे एकांती शोधिता सीता सती बाधक चित्ती मज नाये.
रामायणात महाराजांचा महाराज माझे हनुमानजी काय म्हणले, मी काय करतोय? जगत जनक जगत जननी सद्बुद्ध सीतादेवी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची पत्नी, तिचा शोध करतोय ना मी, कारण राम अवतार मुद्रिका माझ्या मुखात आहे आणि मी सीतामाईचा शोध करतो, मी भक्तीला शोधतोय. त्याच्यामुळे हे काय बघतोय काय नाही बघतोय, मी बघतो बघतोय रामच बघतोय, जे बघतोय राम बघतोय, जे बघतोय माझ्या सीतामाईला बघतोय. त्याच्यामुळे कसल्याही पापाचा लवलेश मला होऊ शकत नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी माझे हनुमान मनामध्ये विचार करू लागले.
शस्त्र घालिता दळात पुरुष नव्हे कामासक्ते केविरिगता येऊयात काम कामार्थ मज नाही.
कारण असताना मी या ठिकाणी दृष्टांत दिला नाथ महाराजांनी. पाण्याचा ढोय, पाणी पाणी पाणी, त्याच्यात शस्त्र मारलं तर कसल्या प्रकारचा असताना विषय वासना निर्माण होऊ शकत नाही. का? कारण विषय वासना निर्माण होण्यासाठी, कारण तो पराक्रम वेगळा आहे. माऊली म्हणतात विषय विषयाचा परिपाडू गोड परमार्थ लागे कडू कडू विषय तो जीवाशी झाला. कारण तशा प्रकारचा बाधा होऊ शकत नाही म्हणले मी का? कारण अवतार मुद्रिका मुखात मुखात आहे. मी काम कोणाचं करतोय? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं काम करतोय. शोध कोणाचा घेतोय? भक्तीचा घेतोय. त्याच्यामुळं कसल्याही प्रकारचं दुःख, कसल्याही प्रकारचं पाप, कसल्याही प्रकारचं प्रायश्चित मला बाधाच करू शकत नाही. अशा प्रकारे माझ्या हनुमानजी मनामध्ये विचार करू लागले. महाराज बोला.
माशी वरी बैसल्या माशी कामन उपजे कोणाशी, देवी देखता मैथुनाशी, शंका मानुषी मज नाही.
काय बोल रामायण महाराज? महाराज पुन्हा जन्म पुन्हा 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 भेटू आम्हाला. काय योग आहे महाराज. कारण या ठिकाणी दृष्टांत दिलाय नाथ महाराजांनी. माश्या आहेत म्हणजे माश्या आपण बघतो ना, माशीवर माशी बसली तर माणसाच्या मनामध्ये काम उत्पन्न होऊ शकत नाही. त्याप्रमाणे माझ्या हनुमानजींनी सांगितलं. कारण मी चिंतन करतोय ना माझ्या देवाचं, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं. शोध कुणाचा करतोय? शक्तीचा, आदिमाया शक्ती सीतामाईचा शोध करतोय. त्याच्यामुळं पापाचा लवलेस यत्किंचित सुद्धा मला पाप होऊ शकत नाही अशा हनुमानजी मनामध्ये विचार करू लागले.
स्त्री चुकली सीता सती, ती शोधावी स्त्रिया प्रती, त्या स्त्रियांची देखता रती, कामस्फूर्ती मज नाही.
जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची पत्नी सद्बुद्धी आई साहेब सीताजी ही चुकली म्हणले, चोरून नेली, चोरून संन्यासाचं रूप धारण करून नेले लंकेच्या राजा रावणानं. ती चुकलेली सती आहे, महान पतिव्रता असणारं सती आहे. आणि तिच्या शोधाचं मी कार्य करतोय, मी काम करतोय, भक्तीचा शोध करतोय, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं कार्य करतोय. आणि मग मला कसल्याही प्रकारचा पापाचा लवलेश माझ्यावर येऊ शकत नाही. अशा प्रकारे असणारे माझे हनुमानजी आणि त्या ठिकाणी विचार करू लागले.
स्त्री चुकली सीता सुंदरी, ते शोधावी स्त्रिया माझ्या वाचून शोधिता स्वान सुकरे, श्रीराम नारी ते ते कैचे.
काय म्हणते हनुमानजी? काय म्हणले? माझी असणारी सीतामाय, सुंदर सीतामाय, सुंदर भक्ती स्त्रियामध्ये असेल ना कुठंतरी, स्त्रियामध्ये शोधल्यावर मला मिळाल, मला भेट होईल. पुन्हा त्याने दुसरं सांगितलं, मग कुठं मिळणार नाही? ते श्वान म्हणजे डुकर, कुत्रे त्या ठिकाणी भेटल का नाही? नाही, तिथं कशाला जाईल? अशा प्रकारे असे ते मनामध्ये आणि विचार करू लागले हनुमानजी. बोला.
सीता चुकलिया पाठी, वना धावोनी उठा उठी शोधू जाता मृगाची थाटी मूर्ख दृष्टी शोधत.
किती गोड आहे माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा, किती गोड आहे. हनुमानजीने काय सांगितलं? वनाच्या ठिकाणी कुठं आहे? पंचवटीच्या ठिकाणी वनामध्ये आहे. त्या ठिकाणी असताना माझी सीतामाईची आणि काय केलं? चुकामुक झाली, चोरून नेली माझी सीतामाई. आणि मी त्या सीतामाईचा शोध करतोय, सीतामाईचा शोध घेतोय आणि माझी ती सीतामाई मला कुठं भेटल? कारण मला माझ्या सीतामाईची मला भेट घ्यायची. अशा प्रकारे असणारे कोण? आणि त्या ठिकाणी हनुमानजी आणि विचार करू लागले. महाराज बोला,
ते मज नाही मूर्खपण सीता शुद्ध्यर्थ मी सज्ञान शोधिन मी समस्त भुवन गुह्य स्थाने स्त्रियांचे.
काय गोड आहे. हनुमानजींनी सांगितलं स्वर्ग मृत्यू पाताळाच्या ठिकाणी त्रिभुवनाच्या ठिकाणी कुठं बी जरी कोण माझी सीतामाय असताना या लंकेच्या राजा रावणानं नेऊन ठेवली असली तरी तिचा शोध घेतल्याशिवाय मी राहणार नाही. अशा प्रकारची असणारी प्रतिज्ञा माझ्या रामभक्त हनुमानजींनी केली आहे. आणि हनुमानजी त्या ठिकाणी असताना काय करू लागले पुढे महाराज बोला.
एक अत्यंत विषम स्थान ते ते रिगता संकट गहन ते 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 मी प्रवेशो न सीता शोधिन साक्षेपे.
अरे अनेक ठिकाणी किती कठीण असणार विषम स्थान असतील त्या ठिकाणी मी जाईन आणि त्या ठिकाणी जाऊन काय करीन? जगत चालक जगत सद्बुद्धी आई साहेब सीतादेवीचा मी माझ्या आणि श्रद्धा असणारी माझी आई असणारी तिचा शोध घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे असणारे. आणि त्या ठिकाणी हनुमानजी मनामध्ये विचार करू लागले.
मागे शोधिले भुवन भुवन आता शोधिन दुर्गम स्थान आईसे धरून अंगवन उडे आपण हनुमंत.
काय म्हणले हनुमानजी? मी आतापर्यंत दक्षिण दिशेला जेवढे मोठमोठे असणारे भुवना भुवन अशा प्रकारचे त्या ठिकाणी जाऊन माझ्या सीतामाईचा शोध घेतला. पण आता काय करेल? आता गुह्या असत्या, विषम स्थान असतील, ज्या ठिकाणी असताना कोणाचा प्रश्न त्या ठिकाणी जाऊन जगत चालक जगत जननी माझी सीतामाय, सीतामाईचा शोध घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे असणारे राम हनुमानजी आणि त्या
हनुमान उडो पाह्यापन,
हो
हनुमान उडो पाह्यापन, तव देखिले इंद्रजित भुवन, अनर्घ्य रत्न विराजमान, तेजे गगन लखलखित.
काय म्हणले माझे हनुमान? हनुमानजीने सांगितलं मी असणार उड्डाण उड्डाण करीन, सगळ्या त्रिभुवनाच्या ठिकाणी कुठेही असणार जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साई सीतादेवी माझी असणारी भक्ती, माझी असणारी आई, मी त्याचा शोध घेतल्याशिवाय राहणार नाही. उड्डाण करील, अशा प्रकारे उड्डाण करून सगळा प्रकाशमय अशा प्रकारे निर्माण करील आणि निर्माण करून माझ्या सीतामाईचा मी शोध घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे हनुमानजी मनामध्ये विचार करू लागले.
घरावरी घर कुसरी, उपरीवरी उपरी, आटाळिका थोर थोरे, त्याही वरी चौबारे.
कारण असताना बघा ना काय म्हणले हनुमान. हनुमानजीने सांगितलं माड्या गोपुरे किती बी अशा प्रकारचे असणारे घरे उंच आहेत, त्या ठिकाणी मी जाईन आणि त्या ठिकाणी जाऊन माझ्या सीतामाईचा मी शोध घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे असणारे.
चला पुढील वाचक नायकोडे महाराज आणि सुचेक आंधळे महाराज. चला ओवी सांगा कदम साहेब.